आज या ठिकाणी आवादा कंपनीचा निव्वळ मनमानी कारभार यासाठी काही शेतकरी आमरण उपोषण करत आहेत की त्यांचं म्हणणं काय आहे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तरी आज काय नाव तुमचं? बालासाहेब भोसले आपल्या ठिकाणी थोडं आपलं स्वतःचं मनोगत व्यक्त करतील. नेमकं काय यांचं काय तुम्हाला त्रास?
आवादा कंपनीचा त्रास आम्हाला असा आहे की जी ती टावर लाईन जी आहे ती ते सर्वेप्रमाणे जर नेली तर आम्हाला काय अडचण नाही. पण त्यांनी ते सर्वे चुकून ते मदतच काही गोरगरीब शेतकऱ्याच्या मधून न्यायला लागले ते. आमचं म्हणणं एवढंच आहे की त्याला सरळ जाऊ द्या, जसं तुमचा पहिला सर्वे झालाय तसं त्यांनी लाईट सरळ न्यायला पाहिजे.
तरी म्हणजे कुठलं त्याला मोबदला न देता तुमच्या शेतकऱ्याला म्हणजे हा, दंडमशाही.
दगडशाही करतात. दंडशाही करतात, सांगतात आहे ह्याची कंपनी त्याची कंपनी तुम्हाला आत टाकू आम्ही लाईट नेऊ.
पोलीस प्रशासनाच्या काही लोकांनी तुम्हाला दमदाटी केली असं ऐकण्यात आले.
पोलीस प्रशासन म्हणजे एवढं ऐकून घेत नाही आमचं. आम्ही काय सांगतो त्यांना, त्यांना तिथे नेऊन जागा दाखवली आम्ही की क्रॉस लाईट कळते त्यांना पण दिसते की पोलीस प्रशासन म्हणते ही लाईट अडवता येत नाही. लाईट अडवता येत नाही तर मग गावाला कंपनीचे 5 ते 6 सर्वे झाले तिथं. मग त्यांनी पहिला सर्वे झाला तिथूनच लाईन नाही पाहिजे ना. मग चार म्हणजे हे दुसऱ्या शेतकऱ्याने अडवलं तर ह्याच्या रानावर घालते, ह्या शेतकऱ्याने अडवलं त्याच्या रानावर घालते. असं जे मोठे लोक असतात त्यांच्या रानावर त्यांनी अडवलं तर तिथं जात नाही ते. ते गरीब शेतकरी त्यांच्या शेतातून नाही पडत.
कधीपासून उपोषण चालू आहे?
आजपासून चालू आहे उपोषण, उद्या.
अजून कोणी तुमच्या महिला वगैरे कोणी बोलणार आहेत काही प्रतिक्रिया त्यांची?
त्यांच्याकडे.
ताई, तुमचं नाव काय?
मीरा गोरखनाथ थोरात. आणि सरळ लाईन आहे पण अचानकच त्यांनी आडवी घ्यायला सुरू केली. त्यांचा सर्वे सरळ आहे तरी त्यांनी शेतकरी गरीब शेतकरी बघून आडव्यात शिरण्याचा प्रयत्न केला आहे. तरी त्यांनी आडवं घुसू नये, सरळ न्यावी ही आमची इच्छा आहे. आणि नाही जर केलं त्यांनी तर आम्ही रोड रोको रस्ता आंदोलन करणार. आणि आमचं जर कुणी माणूस एवढ्या ह्याच्यातलं कुणी मेलं काय झालं तर आवादा कंपनी जिम्मेदार राहणार त्याला. आम्ही त्यांच्यावरच करणार. पोलीस स्टेशन, आवादा कंपनी आणि तहसीलदार हे त्याला कारणीभूत राहतील. आमचा एवढ्या बी शेतकऱ्यातून एखादा बी माणसाचं काही झालं कशानं बी तरी आम्ही त्यांच्याच नावाने हे करू. आम्हाला खूप त्रास दिला त्यांनी. गेल्या 2 महिन्यापासून अन्न खाऊ दिलं नाही. अचानकच यायचं आणि मध्येच खांदायला सुरू करायचं. 2 दिवसांनी यायचं, एक वेगळीच गाडी येणार, 4 वाजता वेगळीच येणार, दुपारी वेगळीच येणार, धामधूम करणार. JCB सोबत त्यांचे खांदणारे सोबत वेगवेगळे माणसं येणार आणि खांदायला सुरू करणार कुठेही. आणि तुम्ही आम्ही तुम्हाला भेणार नाहीत, आम्ही वरून हे आणलंय, असं आणलंय, तसं आणलंय, धमक्याही देऊ लागले ते. पोलिसांना पण हे करू लागले ते घेऊन या म्हणून आम्हाला ते जबरदस्ती करू लागले शेतात येऊन आमच्या. पण आम्ही असं होऊ देणार नाही. आमच्या जीवाला धोका आहे त्या लोकांपासून. त्यांनी सरळ जावं, सरळ आले सरळ जावं, वाकड्यात आम्ही घुसू देणार नाही. शेतकऱ्याची आमची कुणाचीही इच्छा नाही त्यांनी वाकडे शिरावं. हे शासनानं दखल घ्यावी.
नाहीतर आम्ही आत्महत्या करू आणि शासन जिम्मेदार राहणार.
तुम्हाला तुमचे काही विचारपूस करण्यासाठी कोणी तहसीलचं वगैरे कोणी आलं नाही का या ठिकाणी?
आलेलं नाहीये. कुणी विचारपूस केलेली नाही, सकाळपासून कोणीही आलेलं नाहीये.
तर ही आवादा कंपनीचा जी <clears throat> मोका कारभार आहे, ह्याच्या माध्यमातून बऱ्याचशा लोकांना इथं विनाकारण शेतकऱ्यांना त्रास होतोय. तर याचं कुठली आतापर्यंत तहसील कार्यालयाचे अथवा पोलीस प्रशासनाचे कुठलेही लोक येऊन त्यांना एक सहानुभूती अथवा हे करतोय ते करतोय त्यांचं निवेदन घ्यायला देखील तयार नाहीत. माझ्यासोबत कॅमेरामॅन भरत तुपारेसह मी अनिल ठोंबरे, SAHYADRI MARATHI NEWS, Kaij.